Clutch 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 clutch.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये एका युवतीला रिल्स बनवणं जीवावर बेतलं आहे. यात तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. संभाजीनगरच्या सुलीभंजन दत्त मंदिराजवळ ही मुलगी कार चालवताना रिल्स बनवत होती. त्यावेळी तिने कार रिव्हर्स घेतली. कारवरचा तिचा ताबा सुटला आणि कार रिव्हर्सच मागे दरीत जाऊन कोसळली. या अपघातात या युवतीचा मृत्यू झाला आहे. या घटनेतील मयत युवतीचे नाव श्वेता दीपक सुरोसे असे आहे. ही तेवीस वर्षीय तरुणी शहरात राहत होती. श्वेता आणि तिचा मित्र छत्रपती संभाजीनगर येथून कारने सुलीभंजन येथे दत्त मंदिर परिसरात दुपारी आले. या ठिकाणी मोबाईलवर रील्स बनवायला तिने मित्राला सांगितले, मात्र हीच रील्स बनवणं तिला जीवावर बेतलं आहे. रिव्हर्स गिअर टाकून ती हळूवार गाडी मागे घेत होती, मात्र क्लच दाबण्याऐवजी तिच्याकडून ॲक्सिलेटर जोरात दबले गेले, ज्यामुळे ती डोंगरावरून खाली दरीत कोसळली. या घटनेत या युवतीचा मृत्यू झाला आहे.